CHANDRAPUR जिल्ह्यातील चिमूर शहरात आज मुस्लिम एकता जमाततर्फे भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्याच्या शाह पंचारे गावामध्ये एका धार्मिक कार्यक्रमामध्ये रामगिरी महाराजांनी मुस्लिम धर्मगुरू हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याविरुद्ध काही असभ्य टिप्पणी केली आहे. तसेच मुंबईचे आमदार नितेश राणे यांनी एक वक्तव्यादरम्यान मुस्लिमांना मस्जिदमध्ये घुसून मारू असा जातीवाचक टिप्पणी केली. जाणून बुजून जातीय तेढ निर्माण करून दोन धर्मांमध्ये द्वेष पसरवण्याचं काम केल्याप्रकरणी आज चिमूर मुस्लिम एकता समाजातर्फे आणि तलोधी, नेरी, सिंदेवाही, भिसी, खडसंगी आणि इतर तालुक्यातील मुस्लिम समाजातर्फे आज नेहरू विद्यालय येथून तहसील कार्यालय आणि पोलीस स्टेशन येथे भव्य जाहीर निषेध मोर्चा काढण्यात आला. चिमूरचे तहसीलदार आणि चिमूरचे ठाणेदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच गृहराज्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना रामगिरी महाराज आणि नितेश राणे यांच्यावर सक्त कारवाई करून अटक करण्याची मागणी चिमूर मुस्लिम एकता जमाततर्फे करण्यात आली आहे. यात प्रामुख्यानं सर्व तालुक्यातील मस्जिद अध्यक्ष, सचिव तसेच सर्व मुस्लिम समाज यांनी निवेदन दिलंय.
पार्टी के चिन्ह पर चुन के आता है और वो अगर हमारे मुसलमानों के बारे में गलत बोलता है कि ये गांडू मुसलमान, अगर उनको मराठी में बोलने की, हिंदी में बोलने की कोशिश करता है, तो मैं भी यहाँ से मराठी में उस नारायण राणे के लड़के को, नितेश राणे को खुली चेतावनी देता हूँ कि तू भी अगर असली बाप की औलाद है तो रास्ते पर आके दिखा बगैर प्रोटेक्शन के। तो तेरे को तेरी औकात दिखाने की जरूरत है. लेकिन हम अमन पसंद मुसलमान हैं. हमारे दीन में अमन और शांति का संदेश दिया जाता है. इस्लाम पूरे दुनिया.
प्रतिनिधी अमान कुरेशी, NTV news Marathi, Sindewahi, Chandrapur.